नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर अशोक राणा आणि हे आहे Marathi Darshan. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आता परवा आहे आणि त्या निमित्ताने आपण त्यांच्या आयुष्यातल्या काही महनीय व्यक्तींचा परिचय थोडक्यात या ठिकाणी करून घेतो आहोत आणि त्यांचे आपसातले संबंध कसे होते यावरही प्रकाश टाकणं हा आपला हेतू या भागाचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाची निर्मिती केली, हे अतिशय महत्त्वाचं काम भारताच्या इतिहासात मानलं जातं. कारण भारताला जो लोकशाहीचा एक मोठा वारसा होता तो वारसा या निमित्ताने मिळाला. कदाचित बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं नसतं किंवा इतर कोणी व्यक्ती आली असती या ठिकाणी तर संविधानाचं स्वरूप वेगळं झालं असतं. आज आपण पाहतो की बहुतांश लोक जे आहेत ते या संविधानाच्या विरोधात जे बोलताना दिसतात त्यामागची त्यांची भूमिका असते की सर्वांना समान अधिकार त्यांना मान्य नाही, धर्मनिरपेक्षता त्यांना मान्य नाही, स्त्रियांना जो समान अधिकाराची प्रतिष्ठा आहे जी त्यांना मान्य नाही, असे लोक संविधानाच्या विरोधात आहेत आणि आपण संविधान बदलवू शकतो असा त्यांचा एक गैरसमज आहे. या गैरसमजापोटी जेव्हा वाजपेयी सरकार अस्तित्वात होतं तेव्हा त्यांनी संविधान फेर विचार समिती नेमली होती. कोट्यवधी रुपये या समितीवर खर्च झाले. अरुण जेटली नावाचा एक मोठा वकील त्या समितीचा अध्यक्ष होता आणि जेव्हा त्या कमिटीने काम सुरू केलं त्यानंतर त्यांच्या लक्षात आलं काही दिवसानंतरच किंवा काही वर्षानंतर, एक दोन वर्षानंतर, की अशा तऱ्हेने संविधानाचा फेरविचाराचा विचारही करता येत नाही, तशा प्रकारची तरतूद संविधानात नाही. कारण संसद जरी सार्वभौम असली तर संसदेलाही संविधान बदलण्याचा अधिकार नाही, संसदेच्याही वर संविधान आहे. संविधानामध्ये दुरुस्त्या करता येतात, घटना दुरुस्ती करता येते आणि त्या घटना दुरुस्तीसाठी आपल्याला अ बहुमत हवं असतं, ते संसदेतून तुम्हाला घ्यावं लागतं, मग राष्ट्रपतीची मान्यता घ्यावी लागते. निवड लोकसभेने मान्यता दिली म्हणजे काही संविधान बदल किंवा त्याच्यात दुरुस्त्या नाही करतायत, तर राज्यसभेत तुम्हाला बहुमत पाहिजे आणि सगळ्या शेवटी राष्ट्रपती त्याला अनुकूल पाहिजेत. ही सगळी प्रक्रिया संपल्यावर संविधानाच्या काही कलमामध्ये आपल्याला जोड देता येते किंवा दुरुस्त्या करता येतात, पण संविधान बदलवता येत नाही. हे समजायला वाजपेयीच्या सरकारला करोडो रुपये खर्च करावे लागले. त्यानंतर सुद्धा आता याही गोष्टीला वीस वर्षाच्या वर काळ लोटला आहे. तरी अलीकडल्या काळात आपण पाहिलं की निवडणुकीच्या प्रचारामध्ये चारशे पार यासाठी करा की संविधान आपल्याला बदलायचं आहे, अशा प्रकारच्या वल्गना केल्या गेल्या आणि लोकांनी त्यांना बहुमतापासून दूर ठेवलं. हे आत्ता आपण अनुभवतो आहोत. तर अशा वातावरणात एक विचार आपल्या समोर येतो, बाबासाहेब आंबेडकर समजा नसते, म्हणजे बाबासाहेब आंबेडकर हे व्यक्तिमत्वच नसतं तर इतरांचे काय हाल झाले असते किंवा संविधान निर्मितीची जबाबदारी त्यांच्याकडे आली नसती तर काय झालं असतं. तर म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या एकंदर आयुष्यात लहानपणापासून तर अगदी शेवटल्या घटकेपर्यंत ज्या ज्या लोकांचं मोलाचं योगदान आहे त्या त्या लोकांचा थोडक्यात उल्लेख या ठिकाणी.
मी करणार आहे. तर अगदी त्यांच्या आयुष्यात सुरुवातीलाच जे मोठं व्यक्तिमत्व आलं ते केळूसकर गुरुजी. केळूसकर गुरुजी हे मुंबईला उपप्राचार्य या पदावर विल्सन हायस्कूलला होते आणि बाबासाहेब आंबेडकर त्या मॅट्रिकच्या परीक्षेत सर्वात जास्त गुण प्राप्त करून पुढे आलेले एक विद्यार्थी होते. त्यांचे आवडते विद्यार्थी होते केळूसकर गुरुजींचे कृष्णराव अर्जुनराव केळूस केळूसकर, कृष्णाजी अर्जुनराव केळूसकर या नावाने त्यांना ओळखलं जातं. अशा तऱ्हेने कृष्णराव अर्जुन केळूसकर यांनी बाबासाहेब आंबेडकरांना तेव्हा बुद्ध चरित्र भेट दिलं होतं. एकोणीसशे नऊची ही गोष्ट आहे. म्हणजे अशा तऱ्हेने बाबासाहेब आंबेडकरांना अगदी सुरुवातीला बालवयातच बुद्धाचा परिचय झाला आणि पुढे केळूसकर गुरुजींनी त्यांच्या शिक्षणाकरता वेळोवेळी मदत केली. केळूसकर गुरुजींच्या आत्मचरित्रात या गोष्टीचा उल्लेख नाहीये. केळूसकर गुरुजींनी खूप लोकांना मदत केली. म्हणजे चित्राव शास्त्री, सिद्धेश्वर शास्त्री चित्राव यांनी जो अर्वाचीन चरित्रकोश तयार केला त्याच्यामध्ये केळूसकर गुरुजींचा उल्लेख असा केला आहे, कोकणी मराठा जन्म, कोकणी कुणबी समाजात जन्मलेले गृहस्थ. आणि दुसरी गोष्ट त्यांनी अशी सांगितलेली आहे की त्यांनी अनेक विद्यार्थ्यांना मदत केली पण कोणीही त्यांचा उल्लेख केलेला नाही. फक्त बाबासाहेब आंबेडकरांनी आपले गुरु म्हणून त्यांचा उल्लेख केला. पण केळुसकरांचा उल्लेख नेहमी गुरुवर्य केळूसकर असा केला जातो. केळूसकर इथे थांबले नाही, तर जेव्हा बाबासाहेब आंबेडकर अशा तऱ्हेने शिकून पुढे गेले आणि मग त्यांना उच्च शिक्षणाकरता परदेशात पाठवायचं ठरवलं, तेव्हा केळूसकर गुरुजी महाराजा सयाजीराव गायकवाडांना भेटले. बडोद्याचे महाराजा सयाजीराव गायकवाड हे अनेक विद्यार्थ्यांना मदत करीत असत आणि केळूसकर गुरुजींची त्यांचे संबंध फार निकटचे होते. केळूसकर गुरुजींचं दुसरं वैशिष्ट्य असं की ते महात्मा फुल्यांच्या सत्यशोधक समाजाचे एक सदस्य होते. म्हणजे महात्मा फुल्यांची व्याख्यानं त्यांनी ऐकलेली होती. महाराजा सयाजीराव गायकवाड यांच्याशी महात्मा फुले यांचा संबंध आणून देण्याचे काम केळूसकर गुरुजींनी केलं होतं. म्हणजे महात्मा फुले आणि बाबासाहेब आंबेडकर किंवा केळूसकर गुरुजी यांना जोडणारा दुवा म्हणून महाराजा सयाजीराव गायकवाड यांचं नाव इतिहासात घेतलं जातं. जेव्हा बाबासाहेब आंबेडकर जन्मले तेव्हा महात्मा ज्योतिबा फुले हयात नव्हते, तेव्हा त्यांची प्रत्यक्ष भेट होण्याची शक्यता नव्हती. म्हणून अनेक लोक महात्मा फुले यांचा उल्लेख बाबासाहेब आंबेडकरांचे गुरु म्हणून करतात. बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा फुले यांच्या विचारावर आधारित पुढे सगळी मांडणी केली आणि त्यामुळेच मग अनेक लोक करतात, पण काही लोकांना हे आवडत नाही कारण त्यांची प्रत्यक्ष भेटच झाली नाही. असं आवश्यक नाही की गुरु प्रत्यक्ष भेटलाच पाहिजे. एखाद्याचा विचार आपल्याला पटला त्यालाही आपण गुरु म्हणू शकतो. तर बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटत होतं की ज्योतिबा फुले आपले गुरु आहेत. महाराजा सयाजीराव गायकवाडांनी अशा तऱ्हेने महात्मा फुले ते आंबेडकर, महात्मा फुले ते आंबेडकर असा हा दुवा जोडण्याचं काम केलं. महाराजा सयाजीराव गायकवाडांनी त्यांना शिक्षणाकरता पाठवलं, इंग्लंडमध्ये पाठवलं, कोलंबिया विद्यापीठात पाठवलं आणि तेव्हा त्यांना जी शिष्यवृत्ती त्यांनी दिली ती नऊ पाच वेळा दिलेली आहे, पाच वेळा दिलेली आहे. ही गोष्ट फार कमी ठिकाणी सांगितली जाते. साधारणतः कुटुंबाबाहेरच्या व्यक्तींना ते दोनदा शिष्यवृत्ती देत असत, पण कुटुंबातल्या व्यक्तींना तीन ते पाच वेळ देण्याची व्यवस्था त्या त्या सरकारच्या कायद्यामध्ये होती. याचा एक अर्थ असा होतो की बाबासाहेब आंबेडकरांना ते आपल्या कुटुंबातली व्यक्ती मानत असत. आता ह्या शिष्यवृत्तीचं वैशिष्ट्य असं होतं की जेवढे पैसे सरकारतर्फे दिले गेले आहेत, दरबारतर्फे दिले गेले आहेत, ते फेडण्याची जबाबदारी ही त्या विद्यार्थ्यावर असे आणि त्या मोबदल्यात त्यांनी सरकारच्या एखाद्या खात्यात काम केलं पाहिजे अशा प्रकारची सक्ती होती. बाबासाहेब आंबेडकरांनी शिकून आल्यानंतर अशा तऱ्हेने नोकरी स्वीकारली. त्यांच्या दरबारच्या एका खात्यामध्ये, प्रामुख्याने एका बँकेत ते होते. तेव्हा तिथले लोक त्यांना अतिशय खालची दर्जा, खालची वागणूक देत असत. काही गोष्टी सांगितल्या जातात की ते उच्च पदस्थ अधिकारी होते बाबासाहेब आंबेडकर, तरी जो खालचा कारकून किंवा चपराशी त्यांना फाईल देताना स्पर्श होऊ नये त्यांचा म्हणून फाईल फेकून देत असत, म्हणजे त्यांना झेलावी लागे. ही अपमानास्पद स्थिती बाबासाहेब आंबेडकरांच्या वाट्याला आली. आणि ज्या ठिकाणी ते राहत होते, एका पारशी गृहस्थाचं घर होतं, त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांना राहायची व्यवस्था करून दिली होती. पण त्याही पारशी गृहस्थाला जेव्हा कळलं की अशा तऱ्हेने बाबासाहेब आंबेडकर हे अस्पृश्य समाजातले आहे, तेव्हा त्यांनी त्यांना काढून दिलं. काढून दिल्यानंतर बाबासाहेबांनी पुढे काय केलं, तर त्यांच्याकरता सयाजीराव गायकवाडांनी बंगला बांधून दिला होता, असे उल्लेख आता आढळतात. पूर्वी ही माहिती लोकांपर्यंत येत नव्हती. किंवा जगताप नावाचे गृहस्थ होते, त्यांनी आपल्या वाड्यात त्यांना राहायला जागा दिली होती, का मराठा व्यक्तीने राहायला जागा दिली होती. ही सगळी माहिती आता बाबा भांड यांनी महाराजा सयाजीराव गायकवाडावर जे संशोधन केलं आणि महाराष्ट्र सरकारने महाराजा सयाजीराव गायकवाड चरित्र साधने समिती जी नेमली होती तिच्याद्वारे काही बावन्न पुस्तकं प्रकाशित केली, त्यात ही माहिती आलेली आहे. मीही त्या समितीचा एक सदस्य होतो, त्यामुळे मला ही माहिती जवळून कळली. अशा तऱ्हेने महाराजा सयाजीराव गायकवाड हे बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यातली फार महत्वाची व्यक्ती होती. बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे पन्नास मध्ये अशी एक आपली इच्छा व्यक्त केली होती की महाराजा सयाजीराव गायकवाडांचं चरित्र आपण लिहावं, कारण ते लवकरच गेले, एकोणीसशे पस्तीस छत्तीसच्या दरम्यान गेले, सदतीसच्या दरम्यान गेले. आणि समजा ते जगले असते आणखी दहा वर्ष, तर अभ्यासक असं सांगतात की भारताचे पहिले राष्ट्रपती म्हणून महाराजा सयाजीराव गायकवाडांचं नाव पुढे आलं असतं, त्यांची नेमणूक झाली असती. कारण त्यांनी अनेक क्रांतिकारकांना मदत केली होती. अरविंद घोष सारख्या बॉम्बस्फोटच्या आरोपींना मदत केली होती, त्यांच्याकरता एक बंगला बांधला होता, तो बंगला आजही आहे बडोद्याला. अशा अनेक म्हणजे टिळकांसारख्या लोकांना, ज्योतिबा फुल्यांना तर त्यांचं पुस्तकच प्रकाशित करण्याकरता मदत केली होती. म्हणजे इंग्रजांच्या जुलमी राजवटीच्या विरोधात राबत होते, कष्ट करत होते, आपला जीव धोक्यात घालत होते, त्या सगळ्यांना त्यांनी मदत केली होती. याचे उल्लेख आता आता मिळायला लागले, कारण ती कागदपत्र आता खुली झाली आहे, यापूर्वी नव्हती. अशा व्यक्तीचा उल्लेख राष्ट्रपती म्हणून झाला असता तर आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट होती. नऊ वर्ष साधारणतः आपले जी काही शिष्यवृत्ती दिली बाबासाहेब आंबेडकरांना, तिच्याबद्दल थोडंसं काही लोक अलीकडे खाल खालच्या भाषेत बोलतात की ती शिष्यवृत्ती होती की शैक्षणिक कर्ज होतं. आता ती शिष्यवृत्ती ज्यांना ज्यांना मिळत असेल त्यांना त्याची परतफेड करावी लागे, हा नियमच होता, म्हणून ती शैक्षणिक कर्ज होतं असं म्हणता येईल. पण त्यासाठी जी सोय करून द्यावी लागते ती महाराजा सयाजीराव गायकवाडांनी केली होती. पुढे बाबासाहेबांच्या वडिलांना आजार झाला, त्या आजारपणामुळे त्यांना ती नोकरी सोडावी लागली. तेव्हा मग त्याची परतफेड करण्याकरता एक पत्र दरबारतर्फे बाबासाहेब आंबेडकरांना गेलं होतं आणि बाबासाहेब आंबेडकर तेव्हा ते कर्ज फेडू शकले नाही, तर महाराजा सयाजीराव गायकवाडांनी ते कर्ज फेड कर्ज माफ केलं. ही गोष्ट फार महत्वाची आहे. फार कमी लोक हे जाणतात की महाराजा सयाजीराव गायकवाडांनी ते कर्ज माफ केलं होतं. म्हणजे केळूसकर गुरुजींनी बाबासाहेबांना मदत केली हा एक टप्पा. दुसरा टप्पा महाराजा सयाजीराव गायकवाडांनी त्यांना शिक्षणाकरता मदत केली. त्यामुळे एक बॅरिस्टर झालेले, अनेक तेरा चौदा डिग्र्या घेतलेले आणि भारतीय संविधानाचे निर्माते बाबासाहेब आंबेडकर आपल्या. आणि ज्या ज्या गोष्टी बाबासाहेब आंबेडकरांनी पुढच्या आयुष्यात केल्या त्या सगळ्या गोष्टींवर महाराजा सयाजीराव गायकवाडांच्या एकंदर कार्याचा आणि विचारांचा प्रभाव आहे. भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीत त्यांना जेव्हा जेव्हा वाटलं की आपण हे कलम टाकलं पाहिजे तेव्हा त्यांना सयाजीरावांची आठवण होत असे. अशा प्रकारची माहिती आता पुढे आलेली आहे. महाराजा सयाजीराव गायकवाड हे बडोद्याचे आहेत, गुजरातचे आहेत, पण महाराष्ट्राचा काय संबंध असं अनेकांना वाटत होतं. पण आजच्या नाशिक जिल्ह्यामध्ये कवडाणे नावाचं गाव आहे, हे त्यांचं जन्मगाव. आणि अतिशय गुराखी घरात जन्मलेल्या ह्या व्यक्तीने आपल्या कर्तबगारीने किंवा आपल्या बुद्धिमत्तेने हे राजपद जे आहे ते भूषवलं, शिक्षण घेतलं, परदेशात प्रवास केला, सर्वांना सक्तीचं शिक्षण करण्याकरता एक व्यवस्था केली, तशा प्रकारची पैशाची तरतूद केली, जो मुलांना शाळेत टाकेल त्याला एक पैसा मिळेल, त्या सार्वजनिक ग्रंथालय त्यांनी काढली, अस्पृश्यता निर्मूलनाचा कायदा केला आणि सगळ्यात महत्वाचं एकोणीसशे चौदा मध्ये त्यांनी भगवान बुद्धाची मूर्ती जपानहून आणली होती. आजही आपण सयाजीरावांच्या नावाने जो उद्यान आहे त्या ठिकाणी ती मूर्ती पाहायला आपण जाऊ शकतो. मी ती दोनदा पाहिलेली आहे. अशा एका व्यक्तिमत्वाचा प्रभाव बाबासाहेब आंबेडकरांच्या एकंदर आयुष्यावर झालेला आहे. पण ही माहिती यासाठी आपल्याला नाही की ते गुजरातचे होते म्हणून, पण ते होते महाराष्ट्रातले आणि गायकवाड घराणं तसं महाराष्ट्रातलंच आहे.
हे सरदार घराणं शिवाजी महाराजांच्या काळातच उदयाला आलं, पण पुढे पेशवाईमध्ये स्वतंत्रपणे त्यांनी आपलं स्थान निर्माण केलं आणि भारतातलं एकमेव सार्वभौम संस्थान म्हणून त्याची गणना केली जात असे. इतर संस्थानं जी होती ती सार्वभौम नव्हती, त्यांच्या विरोधात आपल्या मुंबईच्या कोर्टामध्ये जाता येत असे आणि इंग्रज सरकारला कारवाई करता येत असे. पण बडोदा संस्थांचं वैशिष्ट्य असं होतं, त्यांच्या विरोधात तक्रार करायची असेल तर इंग्लंडच्या महाराणीकडे तिच्या कोर्टातच करावे लागे. अशा तऱ्हेने एक प्रचंड क्षमता असलेले संस्थान असल्यामुळे त्यांनी क्रांतिकारकांना मदत केली, लेखकांना मदत केली आणि विशेषतः त्यांच्या आयुष्यात आलेले जे वेदोक्त प्रकरण होतं त्यांना हे लेखनाचं, त्यासाठी मग वैदिक साहित्याचा अभ्यास करण्याकरता स्वतंत्र संस्था निर्माण केली. त्याला गायकवाड गायकवाड ओरिएंटल सिरीज या नावाने ते ओळखलं जातं. आजही ते संशोधन केंद्र त्या ठिकाणी आहे, वैदिक पाठशाला बडोद्याला आहे. असं एक संपन्न व्यक्तिमत्व बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यात आलं आणि त्यांचं आयुष्य उजळून निघालं. या घटनेचा उल्लेख या ठिकाणी करणं आवश्यक. नंतर मग आपण यापूर्वी अनेकदा चर्चा केली आहे की गाडगे बाबा, संत गाडगे बाबा हे तर काही शिकले नव्हते, पण बाबासाहेब आंबेडकरांच्या एकंदर कार्याने प्रेरित होऊन ते बाबासाहेबांच्या भेटीसाठी जात असत. एकदा तर अशी आठवण सांगतात की मुंबईच्या एका मार्केटमध्ये गाडगे बाबांचं कीर्तन होतं आणि त्या कीर्तनाला विमानी पटवर्धन नावाचे एक पत्रकार होते मुंबईचे सोबत, आणि बाबासाहेब आंबेडकर त्या कीर्तनाला गेले. आता बाबासाहेब आंबेडकरांचं राहणीमान हे सुटाबुटातलं होतं, ते परदेशातलं शिक्षण त्यांनी घेतलं, त्यांचं ते एकंदर व्यक्तिमत्वच तसं प्रे प्रेरक होतं आणि रुबाबदार होतं. तर म्हणून ते कीर्तन ऐकण्याकरता खाली बसले आणि बाजूला विमानी पटवर्धन पटवर्धन यांनी आपल्या खिशातला रुमाल काढला आणि तो टाकायला घेतला. त्या बाबासाहेब आंबेडकरांनी तो रुमाल खेचून घेतला. ते म्हणाले काही गरज नाही या रुमालाची, कारण गाडगे बाबांनी ही सगळी जागा सकाळी स्वच्छ करून घेतलेली आहे. आता या ठिकाणी अनेकांना अतिरेक वाटू शकतो, पण गाडगे बाबा स्वतः ज्या ठिकाणी कीर्तन करीत असत तो परिसर स्वच्छ करीत असत, म्हणून त्या ठिकाणी आपल्याला वेगळ्या स्वच्छतेची गरज नाही असं बाबासाहेब आंबेडकरांना सुचवायचं होतं. एक उच्च विद्या विभूषित बॅरिस्टर झालेली व्यक्ती आणि ज्यांनी पुढे संविधानाची निर्मिती केली अशी व्यक्ती खाली बसून कीर्तन ऐकते, ही मोठी घटना आहे. एकदा बाबासाहेब आंबेडकरांचं भाषण सुरू असताना त्या भाषणाच्याच मध्ये गाडगे बाबा आले आणि त्यांची जी गाडी होती, ज्या गाडीत ते जात असत ती गाडी आजही आपल्याला अमरावतीला पाहायला मिळते. मी पाहिलेली आहे गाडी, अजून सुरक्षित ठेवली आहे. त्या गाडी ही फार काही मेंटेनन्स नसणारी होती, त्यामुळे आवाज तिचा येत असे. तर त्या गाडीचा खडखडाट ऐकला आणि बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं भाषण थांबवलं. त्यांना लक्षात आलं की गाडगे बाबा आलेले आहेत. तेव्हा मग गाडगे बाबा त्या स्टेजपर्यंत गेले आणि त्यांना त्यांनी बाबासाहेबांना हार घातला. तेव्हा बाबासाहेब म्हणाले की तुम्ही स्टेजवर बसा. तो नाही, माझी लायकी स्टेजवर बसण्याची नाही, तुम्ही बसा, तुम्ही मोठे आहात. अशा तऱ्हेने गाडगे बाबा हे बाबासाहेबांना नेहमी मान देत असत आणि बाबासाहेब आंबेडकर सुद्धा त्यांना सन्मानाने वागवत असत.
शेवटल्या काळामध्ये जेव्हा आजार झाला, तापाने फणफणत होते एकदा गाडगे बाबा, तेव्हा अनायासे मुंबईला बाबासाहेब आंबेडकर आले होते आणि त्यांना असं कळलं की गाडगे बाबा हे आजारी आहेत. तेव्हा त्यांनी आपल्या पैशातून एक घोंगडं विकत घेतलं एका दुकानातून आणि त्यांना भेट दिलं. गाडगे बाबा कुणाचीही भेट घेत नसत, त्यांचा कडक शिरस्ता होता, पण बाबासाहेबांच्या प्रेमाखातर किंवा त्यांना सन्मान देण्याच्या उद्देशाने गाडगे बाबांनी त्यांची भेट स्वीकारली. अशा तऱ्हेने ह्या दोघांचे संबंध इतके निकटचे होते. जेव्हा लक्षात आलं गाडगे बाबांना की आपण आता जास्त काळ जगत नाही, तेव्हा त्यांनी पंढरपूरला जे चोखामेळा वसतिगृह निर्माण केलं, त्या निर्माण त्या निर्माणाची गोष्ट फार मोठी आहे. आपण एकदा गाडगे बाबावर पाहिली, चर्चा केली होती, तेव्हा त्याची कथा पाहिली होती. तर त्या वसतिगृहाचं अध्यक्षपद बाबासाहेब आंबेडकरांनी स्वीकारावं, ट्रस्टी व्हावं अशी त्यांनी विनंती केली. तशा प्रकारचे अधिकार बाबासाहेबांना त्यांनी दिले. म्हणजे आपण केलेल्या कार्याचे विश्वस्त कोण होऊ शकतं? बाबासाहेब आंबेडकर होऊ शकतात, हा विश्वास त्यांच्यावर होता. आणखी गोष्ट, खूप गोष्टी आहेत गाडगे बाबा आणि बाबासाहेबांच्या संदर्भात. एक गोष्ट अशी सांगितली जाते की बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा हिंदू धर्म नाकारायचा तर कोणता धर्म स्वीकारायचा असा विचार आला, तेव्हा त्यांनी सहजपणे गाडगे बाबांना विचारलं, गाडगे बाबा आपण मला सांगा आता मी कोणता धर्म स्वीकारू? तर बाबासाहेब आंबेडकरांना गाडगे बाबा म्हणाले की तुम्ही फार सुजाण आहात आणि तुम्ही जे कराल त्यावर सगळ्यांचा विश्वास असेल, तुम्ही तो निर्णय घ्या. एवढी माहिती आपल्याला येते. पण काही लोक जे सांगतात, विशेषतः आर एस एसच्या पठडीतले गोविंद दांडेकरांसारखे लेखक, की त्यांनी सांगितलं की तुम्ही मुस्लिम किंवा ख्रिश्चन धर्म स्वीकारू नका, हे दोन्ही धर्म बाहेरचे आहे, बौद्ध धर्म स्वीकारा. खरं म्हणजे ही कथा खोटी आहे, कारण याला काही आधार नाही. साधारणतः चार पाच वर्षापूर्वी मी संत गाडगे बाबा हे जे पुस्तक लिहिलं साहित्य अकॅडमीसाठी, तेव्हा वर्षभर याच कामासाठी थांबलो होतो की अशा प्रकारचा काही पुरावा सापडतो का. तर मला लक्षात आलं की बाबासाहेब आंबेडकरांना बौद्ध धर्म स्वीकारण्याकरता गाडगे बाबांनी सल्ला दिल्याचा कोणताही उल्लेख कुठे आढळत नाही. म्हणून तेवढा उल्लेख माझ्या पुस्तकातून मी वगळला, आधी लिहिला होता. आणि मग जे नंतरचं वाक्य आहे, खरं म्हटलं म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारण्याचा निर्णय खूप आधी घेतला होता. एकोणीसशे पस्तीस मध्ये नाशिक जिल्ह्यातला येवले या गावी त्यांनी जी प्रतिज्ञा केली होती की मी हिंदू म्हणून जन्मलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही, हिंदू धर्म सोडणार आहे. त्यांचं जवळपास सत्तावीस वर्ष थांबले बाबासाहेब आंबेडकर. ह्या मधल्या काळात त्यांनी अनेक विद्वानांशी चर्चा केल्या, वाद झाले आणि या वाद चर्चेतून त्यांना उमगलं की आपण आता कोणता धर्म स्वीकारला पाहिजे. आणि आधीच मी उल्लेख केल्याप्रमाणे केळूसकर गुरुजींनी त्यांना जे अगदी बालवयात बुद्धचरित्र दिलं होतं, त्या बुद्धचरित्राचा त्यांच्यावर प्रभाव होता आणि त्यावर बौद्ध धर्म स्वीकारण्याचा निर्णय त्यांनी खूप आधी घेतला होता. त्या कुणाला विचारायचं काही कारण नाही. पण एवढा गाडगेबाबांचा संदर्भ सांगण्यात येतो आणि या दोघांच्या संबंधामधला जो जिव्हाळा आहे तो व्यक्त होतो. जे अखेरचं कीर्तन म्हणून गाडगेबाबांचं सांगितलं जातं, तर साधारणतः चौदा नोव्हेंबरचं ते आहे आणि वीस डिसेंबरला गाडगेबाबा गेले. तर त्या कीर्तन हा चौदा नोव्हेंबरच्या चौदा नोव्हेंबर नाही चौदा डिसेंबरचा होते, कारण सहा डिसेंबरला बाबासाहेब आंबेडकर गेले आणि त्यानंतर मग लक्षात आलं की बाबासाहेब आंबेडकर गेल्यानंतर आपलं आपला विचार, आपलं मत, आपलं समजून घेणारं कोणी नाही, जवळच कोणीतरी आपल्या गेलं असं त्यांना वाटलं आणि वीस डिसेंबरला ते गेले. म्हणजे अशा दहा बारा दिवसामध्येच दोघांचा मृत्यू झाला. यातून त्यांचा दोघांचा जिव्हाळा व्यक्त होतो. दुसरं एक महत्वाचं व्यक्तिमत्व अमरावतीचं आहे, ते म्हणजे डॉक्टर panjabrao deshmukh. डॉक्टर panjabrao deshmukh आणि बाबासाहेब आंबेडकर हे तर खरं म्हटलं म्हणजे एकाच सरकारमध्ये होते. पंडित जवाहरलाल नेहरूंच्या पहिल्या मंत्रिमंडळात, जे भारताचं पहिलं मंत्रिमंडळ आहे, त्यात केंद्रीय मंत्री दोघंही होते आणि दोघांनीही घटना समितीत काम केलं आहे. तर बाबासाहेब आंबेडकरांनी घट बा पंजाबराव देशमुखाबद्दल एक गोष्ट सांगितली होती की समजा पंजाबराव देशमुखासारखी विद्वान व्यक्ती जर नसती घटना समितीमध्ये तर मला काम करणं कठीण गेलं असतं. एक तर ज्या प्रकारचे प्रश्न पंजाबराव देशमुख विचारत होते त्या प्रश्नांना उत्तर देण्यास सक्षम असं व्यक्तिमत्व फक्त बाबासाहेब आंबेडकर होते. त्याहीमुळे दुसरी गोष्ट, जे जे विषय त्यांच्या समोर होते बाबासाहेब आंबेडकरांच्या, त्यांना दुजोरा देण्याचं काम हे पंजाबराव देशमुख करत असत. सगळ्यात महत्वाची गोष्ट, घटना समितीत बाबासाहेब आंबेडकरांना घेण्याकरता जे काही पुढार पुढारपण केलं किंवा पुढाकार घेतला तो पंजाबराव देशमुखांनी घेतला होता, तेही फार महत्वाचं आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांना कायदेमंत्री बनवावं यासाठी ज्या ज्या लोकांनी प्रयत्न केला त्यात सुद्धा पंजाबराव देशमुखांचा महत्वाचा वाटा होता. त्यांनी महात्मा गांधींना हे पटवलं की ही व्यक्ती खऱ्या अर्थाने कायदेमंत्री होऊ शकते. महात्मा गांधींच्या सूचनेनुसार बाबासाहेब आंबेडकरांना कायदेमंत्री केलं गेलं. हे वास्तव सुद्धा फारसं सांगितलं जात नाही. अलीकडे काही लोक दुष्प्रचार करतात की काँग्रेसनी बाबासाहेब आंबेडकरांना निवडणुकीत हरवलं होतं. आता बाबासाहेब आंबेडकर की काँग्रेसचे प्रतिनिधी नव्हते. काँग्रेसचा एक उमेदवार उभा होता भंडारा लोकसभे सभेच्या निवडणुकीला आणि काँग्रेसने आपल्या पक्षाचा प्रचार केला. बाबासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी हारले. आता ती हारण्याची खूप कारणं आहेत, त्या सगळ्या कारणांची चर्चा या ठिकाणी करण्याची गरज नाही. पण नंतरच्या काळात स्वतंत्र मजूर पक्ष होता बाबासाहेब आंबेडकरांचा. रिपब्लिकन पक्षाची कल्पना त्यांनी मांडली होती शेवटी. तर ह्या स्वतंत्र मजूर पक्षाचे एक सदस्य म्हणून बाबासाहेब आंबेडकरांना निवडून आणण्यास सुद्धा पंजाबराव देशमुखांनी फार मोलाचा वाटा उचलला होता. आणि गांधींचं म्हणा की काँग्रेसचं बाबासाहेब आंबेडकरांशी पटत नव्हतं मुळातच, तर त्यांना त्यांचं मन वळवण्याचं काम सुद्धा पंजाबराव देशमुखांनी केलं होतं. ही ऐतिहासिक नोंद अनेकांनी केली आहे. पण पंजाबराव देशमुख आणि बाबासाहेब आंबेडकर या दोघांमध्ये जे संबंध होते ते जिव्हाळ्याचे तर होते, पण ते एकाच पक्षाचे नेते होते, हे सुद्धा आपण विसरता कामा नये. आपण पंजाबराव देशमुखांवर जेव्हा चर्चा केली तेव्हा एक गोष्ट महत्वाची सांगितली. अस्पृश्यता निवारणाकरता ज्या भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांनी प्रयत्न केले त्यात त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मदत झाली. अमरावतीच्या इंद्रभुवन थिएटरमध्ये एकोणीसशे सत्तावीस मध्ये अंबा मंदिर प्रवेश सत्याग्रह झाला. त्या सत्याग्रहाचं अध्यक्षपदच बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनी दिलं होतं आणि त्यामुळे जो प्रभाव पडला दादासाहेब खापर्डे यांचा उल्लेख आपण यापूर्वी केला. ते टिळकांचे अतिशय जवळचे सहकारी होते, टिळकांपेक्षा तीन वर्ष मोठे होते आणि वकिलीचं जे शिक्षण आहे ते खऱ्या अर्थाने दादासाहेब खापर्डेंनीच लोकमान्य टिळकांना दिलं होतं असं काही लोक म्हणतात. त्यामुळे ते लोकमान्य टिळकांचे गुरुही होते. पण पुढच्या काळात लोकमान्य टिळकांचं नेतृत्व त्यांनी स्वीकारल्यामुळं काही लोक त्यांना लोकमान्य टिळकांचे शिष्य मानतात. असा निकटचा संबंध असलेल्या दादासाहेब खापर्डेंचा प्रभाव अमरावती आणि विदर्भावर होता. कारण विदर्भाचे नवाब म्हणायचे, इतकी श्रीमंती त्यांच्याकडे होती. सगळी राजकीय व्यक्ती त्यांची त्यांची मतं मानत असत, त्यांच्या आदेशार्थ पालन करीत असत. अशा व्यक्तिमत्वाने मग पुढाकार घेतला आणि ते आंदोलन जे होणार होतं अंबाबाई मंदिर सत्याग्रहाचं आंदोलन, ते झालं नाही. तर यात भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचा फार मोलाचा वाटा होता. दोघांमध्ये जे संबंध होते त्या दोघांनी एकत्र मिळून काही उपक्रम केले, त्या उपक्रमावर स्वतंत्र चर्चा व्हायला पाहिजे, कारण तो मोठा विषय आहे. अशा तऱ्हेने ह्या तीन व्यक्ती आपण या ठिकाणी चर्चेला घेतल्या. सयाजीराव गायकवाडांचा आपण परिचय करून घेतला की ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना खऱ्या अर्थाने शिक्षणाला मदत केली, पुढच्या सगळ्या त्यांच्या कार्यात मदत केली, पण ते जास्त काळ जगू शकले नाही. एकोणीसशे सदतीस मध्ये ते गेल्यामुळे पुढे बाबासाहेब आंबेडकरांना मदत करणारं कोणी शिल्लक नव्हतं, म्हणून त्यांनी इच्छा व्यक्त केली होती की मला त्यांची त्यांचं चरित्र लिहायचं आहे. तर केळूसकर गुरुजी, सयाजीराव गायकवाड, महात्मा फुलेंचं जे काही व्यक्तिमत्व होतं त्यांनी ते प्रभावित होतेच बाबासाहेब आंबेडकर. पण महत्वाचं म्हणजे सयाजीराव गायकवाडांचा जो वारसा आहे तो पुढे बाबासाहेबांनी चालवला असं मानलं जातं. भाऊसाहेब panjabrao deshmukh हे विदर्भातले होते आणि तरीही बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या कार्यात मदत केली. पुढच्या काळात बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षाभूमीवर जी दीक्षा घेतली त्या प्रसंगात सुद्धा अशा तऱ्हेने या सगळ्यांनी मदत केलेली आहे. तर बाबासाहेब आंबेडकरांच्या संबंधातल्या व्यक्ती आणि त्यांचे एकंदर संबंध हा एक आणखी सखोल अभ्यासाचा, संशोधनाचा, चिंतनाचा विषय आहे. आपल्या विदर्भातले राजाभाऊ खोब्रागडे नावाचे एक फार मोठं व्यक्तिमत्व होतं. जी रिपब्लिकन पक्षाची घटना तयार केली होती किंवा जी तयारी केली होती बाबासाहेब आंबेडकरांनी, त्याच्या प्रोसिडियमचं अध्यक्षपदच त्यांनी राजाभाऊ खोब्रागडेंना दिलं होतं. दादासाहेब गायकवाडांचाही उल्लेख करावा लागतो, ज्यांनी नाशिकच्या राम मंदिर सत्याग्रहाच्या आंदोलनात त्यांना मदत केली बाबासाहेबांना आणि पुढच्या काळामध्ये रिपब्लिकन पक्षाची धुरा त्यांनी वाहिली. वामनराव गोडबोले नावाचं एक व्यक्तिमत्व विदर्भात होतं, त्यांनी जो दीक्षा समारंभ झाला बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षा स्वीकारली आणि आपल्या अनुयायांना दिली, त्याचं संयोजक संयोजक पद हे वामनराव गोडबोलेकडे होतं. अशा तऱ्हेने अनेक व्यक्तींचा बाबासाहेबांशी निकटचा संबंध आला आहे. तर त्यावर आपण केव्हा तरी निवांतपणे स्वतंत्रपणे चर्चा करू. या ठिकाणी एवढी माहिती बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने पुरेशी आहे असं मला वाटतं. बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त सर्वांना लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.